आता लगा मोबाईल जमा होऊन जाईल पूर्ण मग.
आक्षेपार्ह या भड़काऊ कोई भी ये मत करो. मैंने आज 5 लोगों के ऊपर कार्रवाई की है, क्योंकि हर चौक में, हर चौराहे पे आजकल किसके हर एक के पास में मोबाइल फोन है. हर कोई फोन निकाल के वीडियो निकाल लेता है. एक बार वीडियो गया तो अपन क्या हो गए, उसमें कैद हो गए.
शेगावमधील सर्व जनतेला माझे आवाहन आहे की कोणीही चिथावणीखोर, आक्षेपार्ह किंवा भडकाऊ मेसेजेस असेल किंवा इंस्टाग्राम स्टोरी असेल, फेसबुक स्टोरी असेल, व्हॉट्सॲप स्टेटस असेल, ते फॉरवर्ड करू नये, त्याला लाईकही करू नये, त्याच्यावर कमेंटही करू नये, तसेच ते ठेवूही नये. कारण की आमचं पोलिसांचं तसेच सायबर विभागाचं अतिशय बारीक लक्ष आहे आणि जो कोणीही असे आक्षेपार्ह, भडकाऊ, चिथावणीखोर स्टोरी किंवा स्टेटस ठेवेल त्यावरती निश्चितच कारवाई करण्यात येईल.
आज किती कारवाई झाली?
आज 5 युवकांवरती आम्ही कारवाया केलेल्या आहेत. ज्यांनी स्टेटस ठेवलेले आहेत अशा 5 जणांवरती कारवाई केलेली आहे आणि पुढेही ही कारवाई सुरूच राहणार आहे.